श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे आपले Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आयुष्यात कोणाला यश नको असतं? प्रत्येकाला आपल्या आयुष्यात काय ना काहीतरी प्रगती करायचीच असते, कोणतं ना कोणतं यश संपादित करायचंच असतं, त्यासाठी ते अतोनात प्रयत्न करत असतात. मित्रांनो, स्वामी भक्त आहात तर तुम्हाला असा एक छोटासा उपाय सांगणार आहे, तो तुम्ही गुरुवारच्या दिवशी जर केला तर तुमची प्रगती ही नक्कीच होणार. स्वामी समर्थ तुमच्या ह्या प्रगतीला नक्कीच साथ देणार, तुमच्या कामाला यश नक्की देणार. मग कोणते आहेत ती कामं? चला तर व्हिडिओला सुरुवात करते. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांचं संतान सुख प्राप्त होत नाही, कितीही प्रयत्न केले, किती उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही. किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज असतं, ते कर्ज एवढं असतं की ते फिटता फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडण, कलह, कटकट होत राहतो. अशा अनेक समस्या असतात मित्रांनो. बरेच वेळा असं होतं की घरातील सततच्या भांडण, कलह यामुळे घरात वातावरण दूषित होतं आणि आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा का बरं करतो तरीसुद्धा आपल्या घरात हे चालूच आहे, घरात कलह निर्माण होतच आहे. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात प्रथम निर्माण होते. या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. साधे सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणताही पूजापाठ, व्रतवैकल्य किंवा अनुष्ठान करायची गरज नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आता ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला गुरुवारी करायच्या आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह प्रथम मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्याच्यामध्ये आपल्याला सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू का होईना पण कमी होत जातात. भाग्याची साथ आपल्याला मिळते, केलेल्या कामात यश आपल्याला मिळतं, नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होतं, घरात सुखसमृद्धी निर्माण होते, घरातील वातावरण हे सकारात्मक बनतं, घरामध्ये मानसिक यश सर्वांनाच मिळतं.
मित्रांनो, कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातील महिला असतात. तर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील त्या घराची प्रगती ही होतच असते. आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात ना तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं. प्रत्येक प्रगतीला घरातील महिला ही जबाबदार असते. मित्रांनो, असं वाटतं की आपल्या घराचं वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला ही प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असते. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचा विचार घरातील महिलेच्या मनात असतो. आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. त्या वाटीभर तांदळामध्ये थोडेसे हळद आणि थोडं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथेही पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहे. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होते तर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होतं आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत ना त्या हळूहळू का होईना कमी कमी होत जातात आणि ते आपल्याला जाणवतं. दुसरा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश अवश्य करायचा. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, त्याच्यापासून जी काही भजी बनवायची आहेत किंवा आपण बनवायची किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थाचे सेवन हे करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध असं उपाय आहे, कारण प्रत्येक दिवसाचे वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करण्याची ताकद आपल्याला आपोआप मिळत जाते. मित्रांनो, गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. आणि तिसरा उपाय हा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि बेसन पीठ हे एक चमच्यावर घेतलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगलं मळून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे. आणि आपण पुरणपोळी करतो ना त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये थोडासा गूळ आणि हरभरा घालायचे आहे आणि हा गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गायीच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर त्याचे खूप मोठे पुण्यफळ आपल्याला मिळते. हळूहळू आपली प्रगती होत जाते. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्याला आता चांगलं बदल आपल्यात घडून येऊ लागला आहे. जर का विवाह होण्यास अडथळा निर्माण होत असेल त्यांचा विवाह ह्या उपायाने लवकरात लवकर होईल.
विवाहाचा योग लवकर येईल. चौथा उपाय आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी केस हे कधीही धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह कमजोर होतो. त्यामुळे मित्रांनो, मैत्रिणींनो, गुरुवारच्या दिवशी कधी केस धुवू नका. पाचवा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याभर पाण्यात थोडं कच्चं दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसेच थोडी हळदसुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य करायचे आहे. यामुळे सूर्यदेव हे आपले प्रसन्न होतात, तुम्हाला चांगलं आरोग्य मिळतं. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाचीही पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी त्या झाडाची पूजा ही नक्की करा, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन हळद मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावर लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णू देव प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरातील जी पण नकारात्मकता आहे, ती निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपनही करू शकता. ते लेपन करण्यासाठी तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून हळदीचं लेपन उंबरठ्याला द्यायचं आहे. त्यामुळे देखील लक्ष्मीमाता प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी येते. हे सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे शक्य होईल, हे सगळेच करा असं नाही, तुम्हाला जे शक्य होईल ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असं काही नाही. मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या वस्तू ह्या तुमच्या घरात स्वयंपाकघरात नक्कीच उपलब्ध होणाऱ्या आहेत. यासाठी वेगळा खर्च करण्याची पण गरज नाही. हे छोटे छोटे उपाय करून आपण आपलं आयुष्य सकारात्मक बनवू शकतो, नकारात्मकता आपल्या आयुष्यातून आपल्या घरातून बाहेर घालू शकतो. त्यामुळे गुरुवारी हा उपाय नक्की सर्वांनी करा. अगदी मी तळमळीने सांगते, तुम्ही नक्की यातला एकतरी उपाय नक्की करून पहा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.